बसू मी प्रसाद घेऊ.
सर्व वाडेकर मंडळींनी.
अरे बसू ना, मग तिकडे जायचं, लग्न करायचं आपल्याला प्रसाद.
त्यानंतर काही महिला भगिनी वाढण्यास उत्सुक असतील त्यांनी सुद्धा तिकडे यावं. ज्या महिला वाढण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय. तसेच कृष्णापूर येथील अखंड हरिनाम सप्ताह उद्यापासून सुरू होत आहे, त्या ठिकाणी सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. महिला भाविकांना विनंती करण्यात येते की त्यांनी ज्यांना ज्यांना वाढायची इच्छा असेल त्यांनी त्वरित इकडं स्वयंपाकघरा घराकडे यायचंय. महिला कार्यकर्त्या वाढण्यासाठी स्वयंपाकघराकडे जावं. या ठिकाणी इथे कोणी बसू नका, एवढ्या जागेत बसू नका कोणी, अगोदरच सांगितलेलं आहे. कृपया प्रसादासाठी बाहेर बसायचं. दुसरी पंगत लगेच सुरू होईल. तसेच ज्यांचा नंबर लागला नसेल त्यांनी या ठिकाणी लगेच नेत्ररोग शिबिर आहे, ज्यांनाही डोळ्याची तपासणी करायची असेल त्यांनी त्या ठिकाणी जायचं. ज्यांना वाढ वाढण्याची या ठिकाणी सेवा देण्याची इच्छा आहे त्यांनी स्वयंपाकघराकडे जायचं आहे. महिला कार्यकर्त्यांना विनंती की ज्यांनाही वाढण्याची सेवा करायची आहे त्यांनी स्वयंपाकघराकडे जायचं आहे.
थोडं असं मागे या, थोडं मागे सारखं
सर्व सर्वांना सूचित करण्यात येते की या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, कोणी प्रसाद गेल्याशिवाय घेतल्याशिवाय जायचं नाही.
भाऊ, सारखं जाऊ
तसेच पुरुष महिला ज्यांना सेवा देण्याची इच्छा आहे त्यांनी स्वयंपाकघराकडे जायचंय.
थोडं मागे सारखा ना.
व्यासपीठाच्या पाठीमागे
थोडस बाहेर
महिला कार्यकर्त्यांना विनंती की ज्यांना सेवा देण्याची इच्छा आहे त्यांनी व्यासपीठाच्या पाठीमागच्या बाजूस जायचंय.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा. होते रहते महाराजच नाराज होते.
महिला भाविक कार्यकर्ते यांना विनंती की स्वयंपाकघराकडे जायचंय.
व्यासपीठावर बसलेल्या महाराज मंडळींना विनंती की त्यांनी खाली प्रसाद घ्यावा, वर बसू नये. व्यासपीठावर कोणीही बसू नये.
इथं समोर घ्या ना,
व्यासपीठासमोर कोणीही बसू नये. प्रसाद घेण्यासाठी व्यासपीठावर कोणालाही वाढू नये. एक मुलगी चुकलेली आहे, ती व्यासपीठाजवळ आहे. जी कोणाची असेल त्यांनी त्वरित व्यासपीठाकडे यायचं. विनीता नाव आहे तिचं,
घाबरू नका तिला, घाबरू नका. या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की मंडप स्टेजवरती एक विनिता विनेंद्र मुनिया अशी नाव सांगते.
विनीता वीरेंद्र मुनिया असं नाव ती सांगते. व्यासपीठाकडे तिच्या आईने किंवा वडिलांनी.
ती मुलगी हरवलेली आहे. जर आपल्या परिचयात कोणी असेल तर त्यांनी लगेच लगेच या स्टेजकडे या मुलीसाठी घेण्यासाठी यावे.
अ विजय, अ विजय,
स्क्रीनवर घ्या,
हे तिकडे नेऊन टाक. ए आवटे, अ विजय,
ए पुढे घ्या त्याला, भाऊ पुढे घ्या तिला.
हे जाऊन दे ना बुंदीत.
हा माईक कुठे आहे? माईक
ए आवटे, ऐ याला स्क्रीनवर
हो भाऊ, मा स्क्रीनला चालू आहे का? घेतलं ना? सांगा माईकला सांगा, स्क्रीनवर मुलगी दिसते.
स्क्रीनवर ही मुलगी दिसत आहे, तेव्हा ज्याची कोणाची असेल त्यांनी व्यासपीठाकडे यायचं.
काय नाव आहे तिचं? काय नाव आहे?
विनीता, विनीता.
नाव सांगा ना, नाव सांगा ना माईकमध्ये.
विनीता वीरेंद्र मुनिया असं नाव ती सांगते.
घाबरू नका, घाबरू नका. स्टेजवर आणा सागर भाऊ तिला, स्टेजवर आणा तिला, स्टेजवर आणा. या ठिकाणी एक मुलगी हरवली आहे, तर लाईव्हच्या माध्यमातून या मुलीचा फोटो दाखवण्यात येत आहे.
वाढण्यासाठी महिला कार्यकर्त्यांची संख्या कमी वाटते, तरी ज्या महिलांना सेवा द्यायची आहे त्यांनी ताबडतोब व्यासपीठाच्या मागे स्वयंपाकघराकडे यायचं.
तर ज्याला कोणाला या मुलीचा ज्यांचे कोणी असेल त्यांनी ही मुलगी घेऊन जायला पाहिजे.
तसेच वाढण्यासाठी तरुण कार्यकर्त्यांनी सुद्धा व्यासपीठाच्या पाठीमागे यायचंय. सर्व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या ठिकाणी यायचंय.
वरती ये ना बाळा, तू वरती ये ना, वरती ये.
व्यासपीठासमोर कोणी बसू नये. सर्वांना विनंती की व्यासपीठासमोर कोणीही बसू नये.
त्याला विचारा सुरेश.
व्यासपीठावर फक्त भजनी मंडळाची व्यवस्था केलेली आहे, त्यांच्याशिवाय कोणी बसू नये.
जा सागर भाऊ संग. तुम्ही जा स्वतः स्वतः तुम्ही जा.
कृपया.